बघा, पॅटर्न आयोगाचा या सिरीज मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. राजांना नीट लक्ष द्या. वार्षिक सहा टक्के दराने दहा महिन्याच्या थकीत बिलावर रेट कसा दिलाय वार्षिक, आणि दहा महिन्याच्या थकीत बिलावर सव्वीस पॉईंट पंचवीस ची सूट दिली तर बिलाची एकूण रक्कम किती? आता सहा टक्के किती महिन्यांना रे? बारा महिन्यांना. बारा महिने वार्षिक सांगितलं ना, बारा महिने. तर एका महिन्याला किती, दोन महिन्यांना किती, दोन महिन्यांना किती असणार? एक एक पर्सेंट. आपल्याला दहा महिन्याचं म्हणलं तर दहा महिन्याचं म्हणजे अर्ध करा, दहा महिन्याचं किती असणार रेट? पाच टक्के, पाच टक्के, पाच टक्के. कळलं का हे? दहा महिन्यासाठी जर सहा टक्के बारा महिन्यासाठी असेल तर दहा महिन्यासाठी किती, तुम्ही असं पण कॅल्क्युलेट करू शकता. पाच टक्के येणार, ओरली निघतं. पाच टक्के बरोबर किती आहे? सव्वीस पॉईंट पंचवीस, सव्वीस पॉईंट पंचवीस रुपये सूट आहे ना. ठीक आहे. तर तुम्हाला काय विचारले, बिलाची एकूण रक्कम शंभर टक्के काढून घेऊ पहिले. शंभर टक्के इकडे असणार एक्स, याला पाचला शंभर करण्यासाठी वीस नि गुणणार, इकडे पण वीस नि गुणा, दोन्हीकडे सेम सेम. वीस नि याला गुणणं म्हणजे दुप्पट करणं, पंचवीसच्या दुप्पट किती होणार? पन्नास. आणि सव्वीसच्या दुप्पट किती? बावन्न, बावन्न, बावन्न पॉईंट पन्नास. अरे बरोबर का? बावन्न पॉईंट पन्नास. आणखीन एक गोष्ट राहिली इथे, पॉईंट हे बावन्न पॉईंट पन्नास तर केलं, ठीक आहे, बावन्न पॉईंट पन्नास आणि हा शून्य येणार आला. दोन संख्यानंतर पॉईंट आहे म्हणजे पाचशे पंचवीस. किती बिल असणार? पाचशे पंचवीस. आणि जर सूट नसती दिली तर हे सव्वीस पॉईंट पंचवीस ऍड होणार, म्हणजेच पाचशे पंचवीस आणि सव्वीस किती होणार? पाचशे एक्कावन्न पॉईंट पंचवीस. ऑप्शन नंबर चार. असेच क्वेश्चन बघण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.